सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून आरोपी फरार. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत सतरा वर्षीय मुलीचा बावीस वर्षीय युवकाने विनयभंग करून फरार झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली प्राप्त माहितीनुसार सतरा वर्षीय मुलगी बारावीत शिकत होती शिकत आहे. तिच्या घरासमोर पायरीवर येऊन अमित गोंडाने वय बावीस वर्ष याने सतरा वर्षीय पीडितेचा हात पकडून घरात ओढत नेऊन पीडिताचा विनयभंग केला. तिने आरडाओरडा केला असता पीडितेचा चुलत भाऊ आला. त्याला पाहताच आरोपी अमित गोंडाने हा उडी मारून पळून गेला. पीडिताच्या फिर्यादीवरून माना पोलिसांनी अपराध नंबर बेचाळीस दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर, शहात्तर, तीनशे एकोणतीस चार बी एन एस सह कलम आठ बारा पोस्कोनुसार गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन व जयश्री मेंढे हे करीत आहेत. मूर्तिजापूरवरून प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर, हातगाव, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.